जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड. हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत. एक वेगळा विषय आहे, विद्यार्थ्यांच्या बाबतीमधला आहे. कॉलेजमध्ये एकदा चित्रकलेची परीक्षा घेत होते मी आणि त्यासाठी 10 मुलांची नावं आली. त्यांना बोलवलं आणि वरंड्यामध्ये बसवलं चित्रकलेच्या स्पर्धेसाठी. आणि काय केलं, 10 मुलांमध्ये 2-2 मुलांमध्ये एक एक विषय दिला. तर त्यांना विचारलं, तुमच्या आवडीचा कुठला विषय असेल तो मला सांगा आणि त्याप्रमाणे करा. कारण मुलांना त्यांच्या आवडीचं काही सांगितलं ना करायला तर ते आनंदाने करतात. मग त्यांच्यावर जबरदस्तीने काही लादलं ना तर तेवढा त्यांच्यात रस निर्माण होत नाही. म्हणून त्यांच्या आवडीचा विषय त्यांना दिला की त्यामध्ये ते अगदी समरस होऊन जातात आणि छान पणे ते काम करतात. म्हणून मी त्यांना विषय विचारला. मग दोन दोन जणांनी सांगितलं. मग एकाला सांगितलं सूर्योदयाचा, ते चित्र काढा. त्यानंतर दुसऱ्याने समुद्रकिनाऱ्या, त्या 2 जणांमध्ये समुद्रकिनाऱ्याचं दिलं ड्रॉइंग काढायला. तिसऱ्याला दिलं गणपतीचं, चौथ्याला दिलं शिवाजी महाराजांचं आणि पाचवा विषय द्यायचा 2 जण शिल्लक राहिले होते. त्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी होती. आता त्याच्यामध्ये कसं झालं, चित्रकलेच्या स्पर्धेमध्ये ना 9 मुलांची नावं आली आणि एकाच मुलीचं नाव आलं. रांगोळी स्पर्धेमध्ये सगळ्या मुलीच्या होत्या, परंतु ही जी चित्रकला स्पर्धा होती तिथं नेमकं त्या एकाच मुलीचं नाव आलं होतं. मग त्यामध्ये तो एक मुलगा आणि एक मुलगी अशी ती जोडी होती. त्यांना मग विषय म्हटलं, सांगा तुम्हाला कुठला विषय हवाय. तर त्यांना काही सांगता येईना, त्यांचं काही मॅच होईना. एक मुलीने वेगळं सांगितलं तर मुलगा दुसरा सांगायचं, मुलाने एक सांगितलं की मुलगी, मग त्यांचं काही मॅचच होत नव्हतं. तर त्यांचा गोंधळच सुरू झाला. इकडे मुलांनी सुरुवात पण केली. मग म्हटलं आता तुम्हाला, ते म्हणे मॅडम तुम्हीच द्या, कुठलाही विषय द्या, आम्ही काढू. मग म्हटलं आता काय द्यावं, आता यांना सोपाच दिला पाहिजे. तर समोर एक पिंपळाचं झाड होतं आमच्या ग्राउंडमध्ये, समोरच एक मोठं पिंपळाचं झाड होतं. तर त्यांना म्हटलं बघा समोर ते पिंपळाचं झाड दिसतंय ना आपल्या ग्राउंडमधलं, ते काढा, जसं आहे तसं काढा. तर त्यांनी बघितलं, म्हणे हो काढतो म्हणे, काही आम्हाला अडचण नाही, काढतो म्हणे, पिंपळाचं झाड काढतो. तर बसले. मग नंतर मग सगळे वरांड्यामध्ये बसले, आपले जोडी जोडीने काढत बसले चित्र. मी नंतर एक तासाभराने आले. एक तासभर मी माझं काम करायला गेले आणि एक तासाने मी आले. नंतर मग त्यांचे चित्र कलेक्ट केले मी, कलेक्ट केली आणि नंतर त्यांना जाऊ दिलं. नंतर मी बघितलं, कारण मला 3 नंबर काढायचे होते त्यातले स्पर्धेतले, म्हणून मी एक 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 चित्र त्यांचे बघत होते. तर जसे मला झाले चांगले वाटले तसे मी सिलेक्ट केले होते, सिलेक्ट काढले होते. आणि आता ह्यांचं चित्र मला बघायचं होतं. मग पिंपळाचे झाड दोघांनी काढलेलं. तर कसं काढलं त्यांनी, त्या मुलीने जे चित्र काढलं होतं ना, तर ते समोर जसं झाड आहे जसंच्या तसं काढलं होतं. आता त्यावेळेला पानगळ होती, म्हणजे झाडावरती पानं नव्हती, सगळं पानं झाडाची गळून पडलेली होती आणि बारीक बारीक कोंब अशी लुसलुशीत आलेली, ती जे नुसती अशी फुटतच होती ती. पूर्ण काड्या आणि फांद्या दिसत होत्या झाडाच्या. झाड जसं तसं, परंतु त्याला फक्त निष्पर्ण असं एकही पान नाही, हिरवगार एकही पान नाही. सगळी फक्त अशी लुसलुशीत कोवळी अगदी कोंब आल्यासारखी अशी ती फुटत होती त्याला पानं. आणि असं त्या मुलीने सेम तसं जसं होतं तसंच चित्र काढलं होतं. मुलाचं बघितलं, मग मुलाचं बघितलं, त्याने काय केलं होतं, पिंपळाचंच झाड पण अगदी भरगच्च पानांनी भरलेलं, हिरव्यागार अशा पानांनी भरलेलं, कलर देऊन अगदी हिरवगार असं छान चित्र काढलेलं पिंपळाच्या झाडाचं. अगदी म्हणजे हुबेहूब जसं काही झाड असं पूर्ण असं फुल पानांनी भरलेलं असं हिरव्यागार असं त्यांनी ते चित्र काढलं होतं. आता मला प्रश्न पडला की पिंपळाचं आता ह्या मुलीने तर काही चुकीचं नाहीये, पिंपळाचंच झाड काढलेलं आहे आणि हे पण मुलाने काढलं, हे पण पिंपळाचंच आहे. पण मला जाणून घ्यायचं होतं, माझ्यात ती जिज्ञासा निर्माण झाली की ह्या मुलीने काय विचार करून हे असं काढलं पिंपळाचं झाड आणि या मुलाने काय विचार केला. मग मी त्यांना बोलावून पाठवलं आणि एका मुलाला सांगितलं त्या दोघांना बोलवून आणा. ते दोघं आले, त्यांना म्हटलं बसा, माझ्यासमोर त्यांना बसवलं आणि दोन्ही चित्र त्यांच्यासमोर ठेवली आणि मी त्या मुलाला विचारलं, पहिल्यांदा मुलाला विचारलं, म्हटलं कसं पिंपळाचं झाड? तर त्याला असं वेगळंच वाटलं की काय याच्यामध्ये माझं काही चुकलं की काय चित्र काढायला, पिंपळाचंच काढलं मी तर उलट छान मस्त कलर केलेलं आहे, वॉटर कलर वापरले होते त्यांनी त्या झाडाला, सुंदर काढलं होतं, अतिशय सुंदर काढलं होतं आणि मस्त काढलं होतं त्याने. मी म्हटलं चित्र छान आहे, तू कसं काढलंस पण म्हटलं. तर म्हणे काही नाही मॅडम, तुम्ही म्हटलं पिंपळाचं काढा, आपल्या पटांगणात जसं आहे तसं काढा म्हटले. मग काढलं, पिंपळाचंच तर काढलंय मी, कुठं दुसरं काढलंय? म्हटलं हो पिंपळाचंच काढलंय, पण म्हटलं तू कसा असा विचार केला पिंपळाच्या झाडाच्या बाबतीमध्ये? तर म्हणे मी पाहिलेलं आहे ना पिंपळाचं झाड, कशी पानं असतात, कसं मोठं असतं, कशा त्याच्या फांद्या असतात, कसं काय, तर तसंच्या तसं काढलं म्हणे मी, जसं पाहिलंय तसं काढलेलं आहे. बरं म्हटलं ठीक आहे. मग मुलीला विचारलं, म्हटलं तू कसं काय काढलं, तुला कसं वाटलं की हे झाड असं काढताना? तर ती म्हटली मॅडम पिंपळाचंच झाड आहे ना हे, वेगळं नाहीच आहे ना. तर तुम्ही काय म्हटलं की आपल्या समोर कसं दिसतंय पटांगणामधलं पिंपळाचं झाड ते काढा असं तुम्ही सांगितलं ना, मग आता समोर ते तसं दिसतंय म्हणून मी तसं काढलंय, पण पिंपळाचंच आहे ना ते झाड, त्याला नंतर पानं फुटणारच आहे ना. आता ती इवलीशी थोडीशी अशी लाल चुटूक अशी पानं फुटलेली आहेत त्याला, कोवळी आहेत ती, आणि नंतर त्याची मोठी पानं होणारच आहेत की मग ते हिरवीगार असं ते पिंपळाचं झाड होणारच आहे ना. पण आता जसं तुम्ही सांगितलं की नाही समोरचं आपलं काढा पटांगणातलं, म्हणून मी ते तसं काढलेलं आहे. तर आहे तर पिंपळाचंच आहे, पण त्याला आता पानं ती मोठी झाली की ती हिरवीच पानं होणार आहेत ना. आता तुम्ही जसं का आहे तसं काढा म्हटले म्हणून मी तसं काढलं. तर म्हटलं हो ठीक आहे. आणि मग मी त्या दोघांना जाऊन दिलं आणि मला तर चक्रावल्यासारखंच झालं. म्हटलं, अरे बरोबर आहे, मीच तर असं सांगितलं होतं ना की आपल्या पटांगणात जसं पिंपळाचं झाड आहे तसं झाड काढा. आणि पिंपळाचं म्हणजे चुकीचं नाहीये त्या मुलीने काढलंय तसं. पण मग नंतर माझं विचारचक्र सुरू झालं. म्हटलं कसं मुलं विचार करतात, कसा विचार करतात. आपण सांगितलं पण त्यांच्या डोक्यामध्ये कसं असतं की झाड कसं असतं, त्याची पानं कशी असतात, फुलं कशी असतात, फळं कशी असतात, हे मुलांनी पाहिलेलं असतं. म्हणजे मूर्ताकडून अमूर्ताकडे जात असतात. मुलांना ते ज्ञात असतं, माहीत असतात या गोष्टी. त्यांना आपण नव्याने काही शिकवत नसतो, त्यांनी ते पाहिलेलं असतं, सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या असतात. तर मला पण ते विचार करायला लागले मी की पण मला आता नंबर काढायचे, तसं आता करू काय मी, आहे तर बरोबरच आहे. आणि मी असं सांगितलं की आपल्या समोरचं झाड आहे तसं पिंपळाचं झाड काढा. मग तिने ते तसं काढलं. खरंच मला चक्रावून टाकणारा तो प्रश्न माझ्या पुढे निर्माण झाला आणि मी त्याच्याकडे वेगळ्या दृष्टीने बघायला लागले की हे चूक बरोबरच्या पलीकडचं आहे. हे जे काढलेलं आहे आता त्यांनी ते चित्र, हे बरोबरच आहे. त्याला मी चुकीचं नाही म्हणू शकत की हे पिंपळाचं झाड नाहीये असं नाही म्हणू शकत. आहे, पिंपळाचंच झाड आहे. आणि मी म्हटलं होतं जसं आहे तसं, समोर जसं आहे तसं काढा. हा कदाचित मी असं म्हटलं असतं की पिंपळाचं झाड तुम्ही काढा, तर मग कदाचित मध्ये त्या मुलीने सुद्धा तसा विचार केला असता की बाबा आपल्याला मॅडमनी काय सांगितलं पिंपळाचं झाड, मग पिंपळाचं झाड असं असतं, त्यात तिने तिच्या माहितीतल्या प्रमाणे ते झाड काढलं असतं. परंतु मी सांगताना असं सांगितलं होतं की आपल्या समोरच्या पटांगणात जसं आहे तसं पिंपळाचं झाड काढा. म्हणजे तिचंही ते बरोबर होतं. पण विचार करायची दृष्टी कशी वेगवेगळी आहे बघा. एक मुलगी म्हणून तिने कसा विचार केला आणि एक मुलगा आहे म्हणून त्याने कसा विचार केला. शेवटी थोडा फरक हा आहेच आहे ना, विचार करण्यामध्ये फरक आहेच. त्या मुलीनी नवनिर्मितीच्या भावनेतून तो विचार केला. तिला माहिती हे कोंब आहे, त्याची कोवळी पानं आहेत, ही नंतर हिरवी होणार आहेत, तेवढी ताकदीची ती बनणार आहेत आणि ते झाड मोठं हिरवंगार हे नंतर होणार आहे. आत्ता पानगळ आहे, पण हे नंतर काय होणार आहे, त्याचं बहरणार आहे, ते झाड हिरवंगार होणार आहे. आयुष्याकडे बघायचा दृष्टिकोन पण असाच असतो माणसाचा. मी त्या गोष्टीवरचा खोलवर विचार केला आणि माझ्या लक्षात आल्या या गोष्टी की नवनिर्मितीची ही भावना आतून जी माणसाची येते ती जिवंत असते ना. आज जरी पानगळ असली, आज जरी वाईट काळ असला, वाईट परिस्थिती असेल, आपल्या अवतीभोवतीचं वातावरण वाईट असेल, कुठंच काही आपल्याला काही नवनिर्मिती दिसत नसेल, काही हिरवेगारपणा दिसत नसेल, सगळीकडे ड्राय दुष्काळी सदृश परिस्थिती असेल काय, तरी सुद्धा आतमध्ये एक जिवंतपणा असतो. माहीत असतं की हेही दिवस जाणार आहे, ही परिस्थिती बदलणार आहे, निसर्ग हे बदलणार आहे, निसर्गाची सूत्र ही हलणार आहेत सतत. निसर्ग फार मोठा किमयागार आहे. निसर्ग कुठल्या गोष्टीवर कसा विचार करायला लावेल, नवनिर्मितीची बीज तो प्रत्येकामध्ये कशी पेरल हे काही सांगू शकत नाही. ही त्या माणसाची ती एक सुप्त अवस्था म्हणजे सुप्त ती नवनिर्मितीची क्षमता प्रत्येक माणसामध्ये असते ती आणि ती त्याला जगवत असते. ती आयुष्याकडे त्याला बघायला लावत असते की या परिस्थितीवर मात कशी करायची, इथं थोडासा पेशन्स कसा ठेवायचा. त्या मुलीने पण ठेवला ना, की तिने दाखवलं की आता ही कोवळी पानं आहेत, आता पानगळ आहे, निष्पर्ण फांद्या आहेत, निष्पर्ण काड्या दिसता येते, परंतु ह्याच्यातनं हिरवापणा बहरणार आहे, उमलणार आहे, फुलणार आहे ते झाड. म्हणजे ही परिस्थिती राहणार नाहीये अशी. माणसाच्या जीवनामध्ये पण आयुष्यामध्ये अशा ज्या काही गोष्टी असतात ज्या वाईट घडून जातात किंवा घडण्याच्या मार्गावर असतात किंवा आपण वाईट विचार काही वेळेला निगेटिव्हिटीचा विचार करत असतो, नैराश्याने ग्रस्त असतो, टेन्शन्स असतात, ताणतणाव असतो, आळसपणा भरतो, काहीच करूशी वाटत नाही काय. म्हणजे ही जी नवनिर्मिती जी आपल्यामध्ये सुप्त अवस्थेत जिवंत असते त्याकडे आपलं लक्ष नसतं. आपण काय करतो, आपण त्या वाईट आणि दुष्काळ सदृश्य परिस्थितीलाच फक्त धरून राहतो. मग ती आपल्याला घातक ठरते, ती पुढे जाण्यापासून रोखते आणि आपल्याला वर्तमानात ठेवत नाही, ती प्रोग्रेसिव्ह ठेवत नाही, ॲक्टिव्ह ठेवत नाही. तर तिथं आपण एका कुठल्या तरी सुन्न अवस्थेमध्ये जातो आणि एक जी करण्याची जी उमेद असते, जी क्षमता असते ती आपण गमावून बसतो. तर ह्या जिज्ञासेने, ह्या जिज्ञासू वृत्तीने आपणही आपल्याकडे बघितलं पाहिजे की ठीक आहे, आज काही वाईट घडून गेलं, आज काही चुका घडून गेल्या, आज काही आपल्याकडनं कुठलं काम मार्गी लागलं नाही किंवा कुठलीच गोष्ट आपल्याकडनं एक पॉझिटिव्ह सकारात्मक अशी झाली नाही, परंतु ती होणारच नाही असं नाही ना. तर ती आज ना उद्या होईल. उद्या कदाचित आपल्याला थोडीशी वाट पाहूयात ना, थोडं आपल्याला विकसित होऊ दे, थोडं आपल्याला आपल्यावरती काम करू दे, थोडंसं आपल्याला निरीक्षण करू दे आजूबाजूचं, थोडे पेशन्स ठेवू दे, मग आपल्याला ते करता येणार आहे. मग नंतर आहेच ना, आपण जसा उन्हाळा दणाणून येतो, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट आणि थैमान घालणारा तो पाऊस, ढगफुटीसारखा पाऊस, तो झेलायला ती पानं सक्षम होतात ना. आज ती नाहीयेत, आज ती फुटता येते, आज ती सक्षम होता येते, आज ती ताकद बनवता येते अंगामध्ये, त्यांच्यामध्ये ती क्षमता निर्माण करता येते. ती झाडाचा जो बुंदा आहे, झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्या जिवंत आहेत ना अजून. वरती जरी त्याला पानं नसली तरी त्याचं पालन पोषण करायला त्याची मुळं खाली वेगवान हालचाली करता येते ना. ते त्यांचं पाण्याचा जो साठा आहे त्या पाण्याच्या साठ्यापर्यंत ती मुळं खाली धावता येते, कष्ट करता येते, मेहनत घेता येते. त्याच्या वाढीसाठी, त्या पानांच्या वाढीसाठी, त्या फुलण्याच्या वाढीसाठी ते कष्ट घेता येते, मेहनत घेता येते. तसे माणसंसुद्धा आपल्या वाढीसाठी, आपल्या क्षमतेच्या विकसित होण्याकडं कष्ट घेत असतात. शिक्षणामध्ये, कामामध्ये, कुठल्या दुसऱ्या काही व्यक्तिगत आयुष्यामध्ये काही संकट काळ येतात, काही वाईट परिस्थिती, त्याच्यामध्ये ती मुळं, त्याची जी खोलवर रुजलेली, रुतलेली जी मुळं असतात ती काम करत असतात, सतत दिवस रात्र कार्यरत असतात, ती त्यांचं काम करत असतात, ती थांबलेली नसतात. आणि ते जसं त्यांचा पाण्याचा साठा, जसं अन्न जसं तयार करतात तसं ते त्या फांद्यांना पुरवतात.
त्या फांद्या मग त्या पानांना जन्माला घालतात, सक्षम बनवतात, त्यांच्यात ताकद देतात, लढायची ताकद, भिडायची ताकद. तर ही सगळी जी आहे ना नैसर्गिक क्षमता, ही निसर्गाची ताकद ही फार जबरदस्त आहे. माणसाच्या आयुष्याला आपण बोध घेतो, आपण बोध घ्यायचा असतो या गोष्टीकडनं, निसर्गाकडनं शिकायचं असतं. निसर्ग आपल्याला शिकवत असतो की ही पानगळ जरी असेल तरी थांबू नको, थोडे पेशन्स ठेव, ही परिस्थिती बदलणार आहे, आज ना उद्या ही बदलणार आहे. तुझ्यातल्या क्षमता विकसित कर, स्वतःकडे बघ, स्वतःच्या मुळांना शोध, त्याला खतपाणी घाल, त्याला पाणी घाल, तिथं मेहनत घे, मग बघ तुझं आयुष्य कसं भरेल, कसं फुलेल आणि कसं एक निष्पन्न झालेलं जे झाड आहे जसं पानांनी भरून जातं आणि छान डेरेदार झाडाखाली सावलीला बसतो माणूस निवांत असा, तर त्या सावलीतला तो सुरक्षितता, तो आनंद हा जसा आपल्याला प्रेरित करतो आणि सुखावह वाटतो, आपल्याला शांततेत वाटतो, तसा आपल्याला आयुष्याचा सुद्धा शांततेत अनुभव घेता येतो. आणि त्यासाठी आपण ह्या गोष्टी ह्या विकसित करायच्या असतात. त्यासाठी आपण पेशन्स ठेवायचे आणि जगण्याची उमत सोडायची नाही, हार नाही मानायची की आता आपण झालं, संपलं आता आणि आपलं हारलो, बसलो आपण, संपलं इथंच सारं काही, तर असं होत नसतं. तर जिथं असं वाटत असतं तिथून तो अंकुर फुटत असतो, तिथून त्याला ती पालवी फुटलेली असते आणि ती या संकटाशी सामना करायला, या परिस्थितीशी सामना करायला सक्षम बनत असते. तर निसर्ग हा आपल्याला खूप शिकवतो. हा पाऊस, ती पानं झेलतात, ते झाड त्याला जी ताकद देते ती सगळी पावसाच्या धारा हे पानं झेलतात त्यांच्यावरती आणि ते झेलतात, त्याच्यानंतर ते टिकून राहतात. आणि पुन्हा जेव्हा ऋतुमानाप्रमाणे जेव्हा पानगळ येते तेव्हा हे जे झेललेले संकट म्हणा किंवा काही जे क्षमता त्यांनी विकसित करून जी संकटांना सामना केलेला असतो, तर त्या वाईट परिस्थितीला तोंड दिलेलं असतं, ते नंतर त्या पानगळीमध्ये, त्या निष्पर्ण अवस्थेमध्ये ते सोडून देतात त्या गोष्टी आणि पुन्हा नवी उमेद घेऊन, पुन्हा नवा अंकुर घेऊन, पुन्हा नवं निर्मिती घेऊन ती पुन्हा फुटत असतात, पुन्हा जगत असतात, पुन्हा ताकद निर्माण करत असतात. तर ती ताकद जरी संपली तेवढ्या काळापुरती तरी ती पुन्हा निर्माण करता येते. ती संपली म्हणजे कायमस्वरूपी संपते असं नाही. जोपर्यंत ती मुळं आहेत, जोपर्यंत ती मुळं ताकदीची आहेत, क्षमतेची आहेत, तोपर्यंत ती त्या पानांना पुन्हा नव्याने अंकुरत ठेवणार आहे आणि नव्याने पुन्हा त्यांना जन्माला घालणार आहे. तर हे आपण शिकलं पाहिजे. आणि हे प्रत्येकामध्ये ही जिज्ञासू वृत्ती असते, ही बघण्याची क्षमता असते. मला त्या चित्रकलेच्या निमित्ताने मला त्या मुलांमध्ये ती दिसली आणि मी पण एक नकळतपणे मी असा विचार नव्हता केला, मी फक्त सांगितलं समोरचं आहे तसं चित्र काढा, परंतु त्याच्यातनं एवढं मोठं ज्ञान मिळेल आणि एवढी माहिती मिळेल स्वतःकडे बघण्याची, तर असं मलाही वाटलं नव्हतं. पण खरं एक चित्र, पण त्या चित्राने एक निसर्ग डोळ्यापुढे आणला, एक लेसन डोळ्यापुढे आणला, एक क्षमता डोळ्यापुढे आणली, ऊर्जा डोळ्यापुढे आणली आणि माणसाने कसं त्याकडं पाहायला पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा अशा घटना घडतात, असे प्रसंग येतात, अशी वाईट परिस्थिती येते जिथं आपल्याला नाउमेद होतो आपण माणूस, तेव्हा आपल्यातली जी नवनिर्मितीची क्षमता असते ती माणूस बघत नाही. तर ती माणसाने बघितली पाहिजे आणि त्या दृष्टीने आपली पावलं उचलली पाहिजे. तर तिथंच हार मानायची नाही, तिथंच थांबायचं नाही. आजची परिस्थिती बदलणार आहे आणि आता जी आहे ते ती समोर मांडायची. दिसते म्हणजे त्याला आपण ते नाही आहे असं समजून नाही चालत. आता त्या मुलीनी जर असा विचार केला असता की समोरचं झाड असं दिसतंय आणि मी असं तयार करते, जसं त्या मुलाने काढलं की समोरचं झाड जे आहे निष्पर्ण आहे, सध्याच्या घडीला ते निष्पर्ण आहे, त्याच्या फांद्यांवरती पान एकही नाहीये हिरवगार आणि आपण तर दाखवतोय त्याला ते हिरवगार, पण ते नंतर होणार आहे. आता ते काय दिसतंय तर ती परिस्थिती स्वीकारायची, ते प्रेझेंट करायचं, ते मांडायचं. तर त्याला लाजायचं नाही किंवा त्याला असा वेगळा आकार द्यायला जायचं नाही, वेगळा विचार त्याला करायचा नाही. समोर काय दिसतं ना तर ती परिस्थिती ॲक्सेप्ट करायची, स्वीकारायची आणि ती स्वीकारली ना तर मनोमन आनंद होतो. आणि आपण आहे ते स्वीकारणं याला मनाचा मोठेपणा म्हणतात. आणि निसर्गाचा तो संदेश आहे की आहे त्याला स्वीकारा आणि त्याच्यातून तुम्ही ताकद निर्माण करा आणि थोडंसं वाट पहा आणि त्याच्यातून मग परिस्थिती सुधारते. तर जे नाही आहे तर ते आहे असं दाखवायचा प्रयत्न नका करू, जे आहे ते स्वीकारा. असा एक आपल्याला संदेश यातून मिळतो. म्हणजे त्या मुलीने पण तसाच विचार केला की तिला माहिती आहे की हे होणार आहे, पण ते नंतर होणार आहे. आज आणि आत्ता ऑन the spot काय दिसतंय, हे असं असं झाडाचं चित्र दिसतंय आणि आपल्याला चित्र काढायचे ते. आणि त्याच्यामध्ये चित्र काढल्यानंतर तिथं ती पानं दिसत नाहीये हिरवीगार, तर आपण तिथे हिरवीगार पानं भरू नाही शकत त्या झाडाला. तिथं आपल्याला फांद्या निष्पर्ण दिसताय, ते काड्या दिसताय, ते फक्त कोंब फुटलेले दिसतात, ते एवढीशी ते अगदी नाजूक अशी डोकं वर काढलेली एवढीशी पानं आहेत, त्याला हिरवा रंग नाही देता येते. ते मोठी होतील त्यावेळेला त्यांना आपोआप तो रंग येणार आहे. तर आज काय दिसतंय, हे चित्र दिसतंय ना, तर हेच चित्र तुम्ही तसंच्या तसं काढलं. तिथं तिने पानं काढली नाही, तिथं तिने हिरवागार रंग त्याच्यामध्ये भरला नाही, तो नंतर भरणारच आहे निसर्ग आपोआप. तर या गोष्टी आहेत. आणि त्या मुलांनी मात्र जे नाही आहे ते दाखवण्याचा त्या ठिकाणी त्याने विचार केला. आहे तेच झाड, तेच आहे, पिंपळाचंच झाड आहे, परंतु आता जे विचारलेलं आहे, आता जे डोळ्याला दिसतंय, ऑन the spot जे आहे, तर ते मांडणं आणि ते स्वीकारणं, तर तसा विचार माणसांनी करायला शिकलं पाहिजे. आणि अशातून या वेगवेगळ्या गोष्टींमधून आपण बोध घेतला पाहिजे. आणि नवनिर्मिती ही आहे, जिवंतपणा हा आहे. थोडं थांबा ना, थोडं बघा ना स्वतःकडे, थोडंसं आजूबाजूला पण बघा ना, आहे ना ते तुमच्याकडे, तर त्याची घाई का करताय? आहे ते ॲक्सेप्ट करा आणि आहे ते तसं मांडा. खूप छान आयुष्य जगता येतं आणि नवनिर्मितीकडे जाता येतं बरं का. असं तिथंच थांबता येत नाही माणसाला की नाही संपलं आता. अरे मुळं आहे ते, एवढी ताकद तुमच्याकडे आहे, ती मुळं कुठं तुम्हाला झाडाचा बुंदा सोडून जात नाहीये ना, त्या झाडाचं पोषण करता येतं त्यांना. तर पाण्यासाठी दाही दिशा ती मुळं खाली कष्ट घेता येते ना, मग घाबरताय कशाला? मग तुम्हाला वरती तुम्हाला नवी पालवी फुटणार नाही, नवा तुम्हाला संकटांना सामना करायला पाणव तयार होणार नाही असं का समजता? होणारच आहे ना. जेव्हा पावसाळा दणाणून येईल तेव्हा ही पानं सक्षम असणार आहेत तो पाऊस झेलायला. तिथं कुठलं मी निष्पर्ण नसणार आहे ते झाड, ते सक्षम असणार आहे. मग किती पण पाऊस पडू देत, किती विजांचा कडकडाट होऊ दे, आहे ना ताकद आता आमच्यामध्ये. मग त्यावेळेला त्या मुळांना पण भक्कमपणा असेल ना की वर जी जी पानं फुललेली, पानं फुटलेली आहेत ती आता ताकदीची झालेली आहेत. या झाडाला आता संरक्षित करणार आहे, संरक्षण करणार आहे आता ह्या झाडाचं. आता किती काही झालं तरी सुद्धा मग ती मुळं पण निश्चिंत झाली, कारण त्यांच्या कष्टाला, त्यांच्या मेहनतीला फळ मिळालं ना. त्यांनी जे कष्ट घेतलेले मुळांनी अपार, तर त्यांना त्यांच्या मेहनतीला फळ मिळालेलं आहे. त्या पानांमुळे ते झाड बहरलेलं आहे, आता सक्षम झालेलं आहे. आयुष्याकडे असंच बघायचं, सक्षम व्हायचं, मुळांवर विश्वास ठेवा. आपली जी खोलवर रुतलेली मुळं आहे, आपण कोण आहोत, कुठून होतो, कुठे आलो, आपल्याला कुठं जायचंय, आपली दिशा कुठली आहे ती निश्चित ठेवा, पेशन्स ठेवा आणि त्याच्यावरती काम करा आणि नवनिर्मितीला जिवंत ठेवा, त्याला मरून देऊ नका. नैराश्य वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ह्या यांची काहीच गरज नसते या ठिकाणी. तर आपल्या या निसर्गावरती विश्वास ठेवायचा, स्वतःवर विश्वास ठेवायचा, स्वतःच्या कार्यावर विश्वास ठेवायचा आणि आपल्यातल्या असलेल्या क्षमतेवर विश्वास ठेवून नवनिर्मिती करत राहायची, मार्गस्थ राहायचं, जिज्ञासू वृत्तीने बघायचं सगळ्या गोष्टींकडे आणि परिस्थिती ही बदलत असते, आपण ती बदलवत असतो, आपली मुळं ती बदलवत असतात. यावर विश्वास ठेवा आणि मग बघा आयुष्य किती सुंदर आणि मार्गस्थ होतं, प्रवाही होतं, कुणालाही भिडायला तयार असतं. आणि या निसर्गामध्ये पुढे जाण्याचा आपल्याला क्षमता दिलेली आहे. निसर्गाचा मंत्र आहे पुढे जाणं, कोणीच मागं थांबत नाही. तर सगळ्यांना घेऊन आपण असं पुढे जायचंय, मार्गस्थ व्हायचंय, नव्या दिशेने नवनिर्मितीला घेऊन आपण सगळ्यांनी बहरायचे, फुलायचे. पुन्हा भेटूया.